रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील गवे येथे दोन वर्षाच्या लेकरासह मातेच्या आत्महत्या शिवविच्छेदनानंतर मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांचा नकार उपजिल्हा रुग्णालयासमोर नातेवाईकांनी आक्रोश करत तिच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या व्यक्तीला अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे येथील सिया सूरज म्ह हिने आपल्या दोन वर्ष दोन महिन्याच्या मुलगा समर याच्यासह शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे मिळालेल्या माहितीनुसार आज घरातील सर्व मंडळी नित्याच्या कामाला लागली होती मात्र वेळानंतर घरातील सिया आणि तिचा मुलगा नसल्याचे घरांच्या घरच्यांच्या लक्षात आले त्यानंतर शोधाशोध सुरू झाली मात्र कोठेही सापडत नसल्यामुळे अखेर दापोली पोलीस स्थानकात हरवण्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे ही नोंद सुरू असतानाच एका विहिरीच्या काठावर चप्पल असल्याचे आढळून आले शंका बळावल्याने विहिरी शोध घेतला असता माई लेकरांचे मृतदेह आढळून आले गळाच्या सायाने ग्रामस्थांनी दोघांचे मृतदेह विरुतून बाहेर काढले त्यानंतर पंचनामा होऊन सायंकाळी दापोली घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास दापोली पोलीस करीत आहेत मैत मुलीच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास विरोध केला आहे आमचा आरोप असा आहे की आमच्या बहिणीने आत्महत्येचं कारण की आहे की घरचे तरी असणार फॅमिली पूर्ण असणार नवऱ्याचा काहीतरी दोष कमीपणा पडत आहे नाही ते एक्झॅक्टली असं होतं की नव ना, नवरा तिच्याकडून पैसे घ्यायचं पैसे तिच्या पैसे मागायचे त्याच्याकडून विद्याकडून पण ते पैसे ती वे वेळेत दे, दे देता योगे, योगे न आल्यामुळे त्याने या स सूरजने काहीतरी योग्य योग्य प योग्य पर्याय नाही ना घेऊन त्यानं डिसिजन घेतलं आणि आम्हाला आम्हाला तरी असं वाटतं आहे की शक्यतो त्याच्या फॅमिलीचंच काहीतरी प्रॉब्लेम दाखवत आहे आणि आमच्या ब बहिणीचं ब जीवाचं बरं वाईट असं काहीतरी आम आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे याच्यावरती तुम्ही घेणार नाही का आम आम्ही आम्ही मृतदेह ताब्यात घ्यायला तयार आहात पण जोपर्यंत आम्ही आमच्या बहिणीचा जर जीव गेला आहे आणि माझ्या भाताचा जीव गेला आहे ते जर त त्या जर माणसाला फॅमिलीला पूर्ण शि शिक्षा होणार असेल तर आम्ही पुढे प्रोसेस करायला तयार आहात कोणाला अटक केली आमचं माझा आमचा संशय पूर्ण त्या फॅमिलीवरतीच आहे नवरा नवरा सासू सासरे दीर और योग्य फॅमिली ओके पुढची काय का तुमची आमची आमची पुढची योग्य भूमिका एवढी असेल की आमच्या बहिणीला जेवढा जेवढा आमचा दोन जीव गेलेत तिच्यावरती न्याय न्याय मिळाला पाहिजे एवढं आमच्या का आम्हाला आता पोलीस सहकार्य पहिले करत नव्हते आता सहकार्य योग्य प्रतीने चालू आहे त्याप्रमाणे आम्हाला प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि आमच्या माझ्या बहिणीचा न्याय मिळायला पाहिजे एवढ्या सगळ्या गोष्टीने